नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study First MPSCच्या YouTube चॅनलमध्ये. आणि ह्या सेशनमध्ये आपण आपल्या इतिहासामधला एक छोटासा टॉपिक तो म्हणजे लखनौ करार या संदर्भात अभ्यासणार आहोत. सो आपल्याला माहिती आहे लखनौ करार हा 1916चा आहे. ओके, सो या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्वदेशी चळवळीवर चांगल्या पद्धतीने आढावा घेतलेला आहे. I hope की तुम्ही तो जो लेक्चर आहे तो कव्हर केला असेल आणि त्यातले जे पण महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लक्षात ठेवले असतील. हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघा. यामध्ये आपण लखनौ करारासंदर्भात जे थोडके महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते डिस्कस करणार आहोत आणि एक्झामच्या संदर्भात ते लक्षात ठेवणार आहोत. ठीक आहे. सो सर्वप्रथम लक्षात घ्यायचा की लखनौ करार हा लखनौ अधिवेशनाचा भाग आहे. राष्ट्रीय सभेचं जे लखनौ अधिवेशन झालं त्या लखनौ अधिवेशनाचा एक भाग हा लखनौ करार आहे. ठीक आहे. तर बघा आता हे लखनौ अधिवेशन कधी झालं तर डिसेंबर 1916ला लखनौ अधिवेशन झालं. आता ह्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? सर्वप्रथम आपण लक्षात घेऊया या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते तर या अध्यक्षांचे नाव आहे न्यायमूर्ती बाबू अंबिकाचरण मुजुमदार. हे या लखनौ अधिवेशनाचे डिसेंबर 2016 या वर्षीच्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आणि बघा, सो स्टार्टिंग पासून आपण व्यवस्थित समजून घेऊया. सो ह्या अधिवेशनाची दोन वैशिष्ट्ये म्हणजे काय तर बघा, काँग्रेसमध्ये म्हणजे आपल्याला माहिती आहे की सुरतच्या अधिवेशनामध्ये 1907ला काँग्रेसमध्ये फूट पडते. सो काँग्रेसमध्ये या जहाल आणि मवाल, जे मवाळ गट आहे बरोबर, यांची हे गट जे आहेत काय येतात, हे एकत्रित येतात. लक्षात घ्या, 1907च्या सुरत अधिवेशनामध्ये जी काँग्रेसमध्ये फूट पडली म्हणजे जहाल आणि मवाळ गट हे वेगळे वेगळे झाले, ते जहाल आणि मवाळ गट हे 1916च्या लखनौ अधिवेशनामध्ये एकत्रित येतात. हा पहिला वैशिष्ट्य या लखनौ अधिवेशनाचा. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे की यामध्ये बघा जी मुस्लिम लीग आहे, बघा 1906ची जी मुस्लिम लीग आणि काँग्रेस, बघा मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यामध्ये काय झाला तर समझोता झाला. मग यांच्यामध्ये जो समझोता झाला किंवा यांच्यामध्ये जो करार झाला तो करार म्हणजेच लखनौ करार म्हणून प्रसिद्ध आहे. ठीक आहे, या बघा, तर हा जो मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यामधला करार जो आहे त्यालाच आपण लखनौ करार म्हणून ओळखतो.
ओके, मग आता या ठिकाणी आपल्या लक्षात काय ठेवायचं की लखनौ करार हा कोणाच्या मध्ये झाला, तर लखनौ करार हा मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्या दरम्यान झाला होता. ठीक आहे, सो हे लक्षात घ्यायचं, बरोबर. म्हणजे 1916च्या अधिवेशनात काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांनी जो मान्य केलेला जो करार आहे तो लखनौ करार म्हणून प्रसिद्ध होता, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. मग आता आपण लखनौ करारासंदर्भात प्रामुख्याने ज्या घडामोडी आहेत त्या जाणून घेऊया. ओके, लखनौ कराराची पार्श्वभूमी आपल्याला समजली. आता आपण लखनौ करारामध्ये काय भाग होते किंवा काय घडामोडी किंवा काय तरतुदी होत्या त्या संदर्भात आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आता या लखनौ कराराचे दोन भाग होते, हे लक्षात ठेवायचं. लखनौ कराराचे दोन भाग होते. मग याच्यामध्ये पहिला भाग जो होता तो राजकीय अधिकारांच्या मागणीबाबतचा होता. ओके, याच्यामध्ये पहिला भाग जो होता तो अधिकारांच्या मागणीबाबत होता. ओके, आणि दुसरा भाग याचा होता तो म्हणजे बघा तर विधिमंडळामध्ये मुस्लिम प्रतिनिधित्वाचा. ठीक आहे, बघा विधिमंडळात मुस्लिम प्रतिनिधित्व. ओके, या संदर्भात हे म्हणजे हे दोन भाग हे लखनौ कराराचे होते. ओके, आणि मग या दुसऱ्या भागाच्या संदर्भात मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यामध्ये समझोता झाला होता. ठीक आहे, सो हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच काय तर ह्या दुसऱ्या भागाच्या तरतुदीनुसार मुस्लिम लीग आणि काँग्रेस हे एकत्र यायला तयार झाले होते, हे लक्षात ठेवायचं. मग सर्वप्रथम आपण सुरुवातीला जो पहिला भाग आहे तो म्हणजे कोणता, तर राजकीय मागण्या काय काय होत्या त्या संदर्भात आपण काही पॉइंट्स फक्त जस्ट एक काय करूया, डिस्कस करूया. ओके, सो राजकीय मागण्या, मग ह्याच्यामध्ये पहिली मागणी काय होती तर बघा जी इंडिया काउन्सिल होती, बघा भारत मंत्र्याची जी इंडिया काउन्सिल होती ही बरखास्त करण्यात यावी. बघा लंडनमधील जे भारत मंत्र्याची जी इंडिया काउन्सिल होती ती बरखास्त करावी अशी मागणी पहिली राजकीय मागणी हे केली होती. त्यानंतर दुसरी मागणी लक्षात घ्यायची की जो गव्हर्नर जनरल होता, बघा गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळामध्ये गव्हर्नर जनरलच्या कार्यमंडळामध्ये निम्मे सदस्य भारतीय असावे. ओके, ही दुसरी मागणी होती, निम्मे सदस्य हे भारतीय असावेत अशी दुसरी मागणी याच्यामध्ये केली होती या लखनौ करारामध्ये. ओके, त्यानंतर तिसरी मागणी जर आपण विचार केला तर याच्यामध्ये मागणी होती की प्रांतांना स्वायत्त शासनाचे अधिकार द्यावेत. बघा, प्रांतांना स्वायत्त शासनाचे अधिकार आणि त्याच्यामध्ये ब्रिटिशांनी म्हणजे जो केंद्र शासन आहे त्यांनी हस्तक्षेप करू नये असं मागणी ह्याच्यामध्ये मागण्यात आली होती. त्यानंतर याच्यामध्ये चौथी मागणी काय की ब्रिटिशांनी म्हणजे केंद्र सरकारने संरक्षण व परराष्ट्र धोरण, संरक्षण आणि परराष्ट्र धोरण सोडून, बघा परराष्ट्र धोरण सोडून इतर जी सर्व खाती आहेत ती बघा इतर सर्व खात्यांवर केंद्रीय कायदेमंडळाचा ताबा असावा, हे लक्षात ठेवायचं. बघा, संरक्षण व परराष्ट्र धोरण सोडून म्हणजे इतर सर्व जे खाते आहेत त्या खात्यांबाबत केंद्र सरकार जो आहे त्यावर केंद्रीय कायदेमंडळाचा ताबा असावा, ही एक मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. आणि याच्यामध्ये अजून एक दुसरी मागणी जी होती ती लक्षात घ्यायची की कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हाती न्यायदानाचे कार्य असू नये. म्हणजेच बघा, जे कार्यकारी अधिकारी होते, ओके, तर यांच्या हाती न्यायदान असू नये. ओके, हे या प्रमुख मागण्या म्हणजे प्रमुख राजकीय मागण्या या लखनौ करारामध्ये होत्या. म्हणजे लखनौ कराराच्या पहिल्या भागामध्ये या प्रमुख राजकीय मागण्या होत्या, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. त्यानंतर जो लखनौ कराराचा दुसरा भाग जो होता तो आपल्याला माहिती आहे की तो मुस्लिम प्रतिनिधित्वासंदर्भात होता. ओके, मुस्लिम प्रतिनिधित्व, सो याच्या संदर्भात आपण आढावा घेऊया. सो ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की 1909चा जो मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आहे, मोर्ले मिंटो सुधारणा, ओके, किंवा मोर्ले मिंटो सुधारणा योजना आपण असंही त्याला ओळखतो. तर या सुधारणा योजनेअन्वये मुस्लिमांना विभक्त मतदारसंघ देण्यात आले. म्हणजे सर्वप्रथम जे विभक्त मतदारसंघ कोणाला देण्यात आले तर मुस्लिमांना. ओके, आणि ते कोणत्या योजनेअंतर्गत तर 1909च्या मोर्ले मिंटो सुधारणा योजना संदर्भात.
ओके, म्हणून जर आपण म्हणतो की लॉर्ड मिंटो जो त्यावेळचा व्हाईसरॉय होता याला विभक्त मतदारसंघाचा जनक असे म्हटलं जातं. ओके, तो मान्यता दिली होती. ठीक आहे, बघा 1909च्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याने मुस्लिम विभक्त मतदारसंघांना मान्यता दिली होती, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. मग या संदर्भात जे प्रतिनिधित्व आहे, ठीक आहे, त्याला सुद्धा मान्यता कोणी दिली तर काँग्रेसने दिली, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये काँग्रेसने काय मान्य केलं तर बघा काँग्रेसने काय मान्य केलं तर ज्या प्रांतात एखादा प्रांत जर पकडला, ज्या प्रांतात मुस्लिम हे अल्पसंख्य असतील, ठीक आहे, मुस्लिम हे अल्पसंख्य असतील, बघा ज्या प्रांतात मुस्लिम अल्पसंख्य असणार आहेत त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिक प्रतिनिधित्व. ठीक आहे, म्हणजेच बघा तर मुस्लिम ज्या ठिकाणी अल्पसंख्य असतील त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिक प्रतिनिधित्व. ओके, हे लक्षात ठेवायचं. आणि ज्या प्रांतामध्ये बघायला गेलो तर मुस्लिम हे बहुसंख्य असतील, बघा ज्या प्रांतामध्ये मुस्लिम हे बहुसंख्य असतील तेथे त्यांना कमी प्रतिनिधित्व. ओके, थोडं उलट लक्षात ठेवायचं आहे हे की ज्या ठिकाणी जर अल्पसंख्या असतील तर अधिक लोकसंख्येच्या प्रमाणात अधिक, म्हणजे सॉरी हे थोडंसं चुकीचं लिहिलं, अधिक प्रतिनिधित्व. ओके, हे लक्षात ठेवा. आणि ज्या ठिकाणी ते बहुसंख्य आहे त्या ठिकाणी कमी प्रतिनिधित्व, अशी ही हे जे म्हणजे ही डिवायडेशन किंवा हा नियम दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी मान्य केला होता, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यानंतर तिसरा नियम काय होता की विधिमंडळामध्ये, बघा विधिमंडळामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे कायदे तयार केले जातात. ओके, विधिमंडळात जातीय विषयावरील प्रस्तावाबाबत मुसलमानांचा नकाधिकार काँग्रेसने मान्य केला. ओके, बघा विधिमंडळात जातीय विषयावरील प्रस्तावाबाबत तो जो मुस्लिमांचा नकाराधिकार इथे मान्य करण्यात आला, हे लक्षात घ्यायचं. मुसलमानांचा नकाराधिकार मान्य करण्यात आला. ओके, हा पॉइंट इथे लक्षात घ्यायचा. म्हणजेच बघा जर एकूण सदस्यांच्या म्हणजे मुस्लिम सदस्यांच्या 3/4, बघा एकूण मुस्लिम सदस्यांच्या 3/4 सदस्यांना जर तो प्रस्ताव मान्य नसेल, जर बघा सदस्यांना प्रस्ताव जर मान्य नसेल तर तो प्रस्ताव स्वीकारला जाणार नाही, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. बघा 3/4 सदस्यांना जर प्रस्ताव मान्य नसल्यास तो प्रस्ताव स्वीकारला जाणार नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. त्यानंतर ह्याच करारामध्ये पुढची गोष्ट काय आहे तर बघा 1911च्या जनगणनेनुसार, 1911च्या जनगणनेनुसार मुस्लिम प्रतिनिधित्वाचे प्रमाण निश्चित केले. बघा बघा लखनौ करारामध्ये कोणत्या वर्षाच्या जनगणनेनुसार मुस्लिम प्रतिनिधित्व निश्चित करण्यात आले तर 1911च्या जनगणनेनुसार जे आहेत मुस्लिम प्रतिनिधित्व निश्चित करण्यात आले. ओके, हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा, 1911ची जनगणना. सो ह्या ठिकाणी लक्षात ठेवायचं. त्याच प्रकारे इतरही तरतूद करण्यात आली होती, ती म्हणजे विद्यापीठ व जमीनदार सारख्या विशेष मतदारसंघातून मुस्लिम उमेदवारांना निवडणूक लढवता येईल असे ठरवले होते. बघा म्हणजेच काय, विद्यापीठ व जमीनदार सारख्या विशेष मतदारसंघातून मुस्लिम उमेदवारांना निवडणूक लढवता येईल असे सुद्धा ठरवण्यात आले होते. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्यायचं काय की विशेष म्हणजे बघा 1909चा जो मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रतिनिधित्व, बघा त्याच्यापेक्षा जास्त प्रतिनिधित्व हे लखनौ कराराद्वारे हे मुस्लिमांना मिळाले. ओके, बघा लक्षात घ्या, तर मुस्लिमांना जे प्रतिनिधित्व आहे कायदेमंडळात 1909च्या मोर्ले मिंटो सुधारणापेक्षा जास्त हे लखनौ कराराद्वारे मिळालं, हे लक्षात घ्यायचं. त्यामुळं बघा आणि हा करार काँग्रेसला मान्य. त्यानंतर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ह्या लखनौ कराराचं समर्थन, ठीक आहे ना, बघा समर्थनासंदर्भात एक महत्त्वाचा पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. तर बघा मुळात म्हणजे काय झालं की 1909च्या कराराने विभक्त मतदारसंघ दिले होते आणि काँग्रेसने त्याला मान्यता दिली असती किंवा नसती तरी फारसा फरक पडला नसता, असं सुद्धा त्या ठिकाणी मतप्रवाह होता. म्हणून बघा तर या संदर्भात लक्षात घ्यायचं की लखनौ कराराला टिळकांनी समर्थन दिलं होतं. लखनौ कराराला टिळकांनी समर्थन दिले होते हे लक्षात ठेवायचं. आणि टिळकांच्या मताने बघा टिळकांचं काय त्या ठिकाणी म्हणणं होतं की स्वतंत्र मुस्लिम मतदारसंघांना मान्यता देणे म्हणजे मुस्लिमांपुढे शरणागती पत्करणे नव्हे. फक्त मुस्लिमच नव्हे तर भारतीय समाजातील कोणत्याही गटाच्या हाती स्वराज्याचे हक्क दिले तरी चालतील, कारण त्यानंतर स्वराज्य प्राप्तीचा लढा हा तिरंगी न राहता दुरंगी होईल, असं त्या ठिकाणी टिळकांचं मत होतं. आणि त्या मताच्या अनुसारे टिळकांनी या लखनौ कराराचं समर्थन केलं होतं, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो बघा म्हणजे आपल्याला इथे ट्रॅप आयोग टाकू शकतो. ठीक आहे ना. जर स्टेटमेंट दिली की लोकमान्य टिळकांनी लखनौ कराराचं समर्थन केलं होतं तर ती स्टेटमेंट योग्य असणार आहे, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. मग या कराराने काय साध्य झालं? बघा कराराने काय साध्य झालं तर बघा की बघा याच्यामध्ये काँग्रेस जी आहे म्हणजे काँग्रेसमध्ये जी फूट पडली होती, ठीक आहे, काँग्रेस जी आली एकत्र आली, म्हणजे याच्यामध्ये मुस्लिम आपण जर बघितलं तर जहाल मवाल पण एकत्र आले, त्यानंतर मुस्लिम लीग आणि काँग्रेस ही सुद्धा एकत्र आली. त्याच प्रकारे या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्य साधण्यात यश आले होते. ठीक आहे, बघा हिंदू मुस्लिम सांगण्यात यश आले होते. त्याच प्रकारे ब्रिटिशांची जी फोडा व झोडा जे राजनीती होती त्याला एक चपराक बसली आणि मुस्लिम व हिंदूंचे राजकीय ध्येय या ठिकाणी सेम झाले की जे राजकीय मागण्यामध्ये आपण बघितले त्या राजकीय मागण्या सुद्धा मुस्लिम लीग आणि काँग्रेसने स्वीकारल्या होत्या. ओके, सो हे लक्षात ठेवायचं. आणि बघा या अधिवेशनामध्ये एक ठराव करण्यात आला, अधिवेशनामध्ये एक ठराव करण्यात आला तो म्हणजे काय की भारताला स्वशासन देणे म्हणजे हे शासनाचे उद्दिष्ट असण्याची घोषणा इंग्लंडच्या सम्राटाने करावी अशी मागणी करणारा एक ठराव संमत करण्यात आला. ओके, सो एवढ्या गोष्टी आपल्याला लखनौ करारासंदर्भात लक्षात ठेवायचं. पहिलं म्हणजे हा लखनौ करार झाला कोणाच्यात, तर तो झाला मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यात झाला. आणि ह्याच्यामध्ये ज्या दोन मागण्या होत्या त्या दोन म्हणजे एक राजकीय संदर्भात मागण्या होत्या आणि दुसरं म्हणजे मुस्लिमांना कायदेमंडळात प्रतिनिधित्वासंदर्भात जो प्रमुख ह्या कराराची बाजू होती हे लक्षात ठेवायचं. आणि टिळकांनी या कराराचे समर्थन केले होते. सो I hope की लखनौ करारासंदर्भात आपल्याला ह्या गोष्टी या ठिकाणी कळल्यात आणि इतक्याच गोष्टी आपल्याला या लखनौ करारासंदर्भात लक्षात ठेवायच्या आहेत. सो तुम्ही त्या चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा आणि याच लेक्चरमध्ये त्या पूर्णपणे तुमच्या समजून आल्या असतील. ठीक आहे, सो या ठिकाणी आपण थांबतोय. हा एक छोटा सेशन होता की त्याच्यामध्ये आपण लखनौ करार कंप्लीट केला. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण असहकार चळवळीचा आढावा घेणार आहोत. सो तो एक मोठा लेक्चर होईल कारण संपूर्ण असहकार चळवळ आणि त्यामधल्या समाविष्ट इतर घडामोडी त्यांचा आपण विस्तृतपणे चांगल्या प्रकारे आढावा घेऊन एक्झामसाठी त्याला लक्षात ठेवणार आहोत. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रकारे जास्तीत जास्त आपला चॅनल आणि आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तमाम महाराष्ट्रातील जे विद्यार्थी की ज्यांना अभ्यास करण्यासाठी किंवा इतर त्यांच्या अभ्यासामध्ये आपल्या चॅनलद्वारे हेल्प होईल. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या Study First MPSCच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, सो या ठिकाणी आपण थांबतोय. नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढच्या घडामोडी आपण कव्हर करूया. Thank you, thank you very much.